खूपच सुंदर. तर मित्रांनो, आमच्या जल जंगल जमीनचा स्वर्गीय सफर आपण नेहमी करत असतो आणि असे अनएक्सप्लोर आणि लपलेले धबधबे आमच्या जंगलामध्ये आढळतात. आणि हे स्थळ खरं तर ट्रायबल टुरिझम प्लेस आहेत, कारण की हे स्थळ फक्त येथील आदिवासी आणि स्थायिक लोकांनाच माहिती आहे.
मित्राहो, भाग एकमध्ये आपण पाहिलं जंगलाच्या शांततेमध्ये खळखळ करत वाहणारा धबधबा. भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत पांढरा शुभ्र वाहणारा स्वर्गीय ओहोळ. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनुभवणार आहोत. आदिवासी पर्यटन स्थळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जंगलातील लपलेले सौंदर्य अनुभवण्यासाठी मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय जंगलातील पांढरा शुभ्र आणि दुधाळ वाहणारा ओहोळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
हा ओहोळ खालून मी आलो, तिकडून चढण लागते आणि प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे धबधबे तयार झालेले दिसत आहेत. एकदम स्वर्गीय दृश्य पाहायला दिसते इथून. हे पहा, चल याला याला जाऊ. तर हा एक धबधबा आहे. वाव, खूपच सुंदर, खूपच सुंदर, खरंच खूपच सुंदर हा ओहोळ आहे. या आपण जो खाली धबधबा पाहिला त्याच ओहळाला खूप धबधबे आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र आणि पाहायला देखील खूप सुंदर. तुम्ही मागचं दृश्य पाहू शकता, किती सुंदर आहे, खूपच सुंदर, खूपच एकदम निशब्द सांगता येईल. आणि पुढचा नजारा देखील अतिशय सुंदर. हे आहे दृश्य.
वरती जायचं ना, खाली जायचं आहे?
टॉपला आलोय आपले.
हा, टॉपला जायचंय ना?
टॉप टॉप.
तर हा आहे हा एक मिनी धबधबा. ह्याच्या टॉपवरून आपण जाणार आहोत त्या मोठ्या धबधब्यापर्यंत. हो मित्रांनो, जेवढं दाखवण्याचा जेवढं कॅमेऱ्यामध्ये कॅच करेल तेवढंच कमीच आहे. खूपच सुंदर. ह्या साईडला गुहा दिसते सूरजला, ही बघा छोटीशी.
तो तो हम लोग रिस्क नहीं लेंगे, आगे बढ़ेंगे अपने टार्गेट की तरफ.
हा टार्गेट के तरफ छोटीशी गुहा आहे. आणि सर्व ठिकाणी असं वाटतंय की या दगड्या आहेत त्या रचलेल्या आहेत आणि स्वर्ग आहे, खरंच आहे स्वर्ग. आणि तो मी आज अनुभवतोय आणि ह्या जंगलाची सफर करताना नेहमी अनुभवतोय. सावकाश सूरज. हां, काय आहे समोरचा व्ह्यू? काय बोलतो का सूरज?
मला माहित नव्हतं आमच्या डोंगरात असे धबधबे आढळून येतील असं. जसं मला वाटतंय की मी झोपेत आहे आणि स्वप्नच बघतोय असं मला वाटतंय. आयुष्यात कधी असं चांगले धबधबे वाहणारे, खळखळ करणारे आवाजात बघितलंच नव्हते.
बरोबर.
आज बघतोय असं जणू वाटतंय की मी स्वप्नात बघतोय.
स्वर्गामध्ये आल्याचा भास काय, जणू काय हा स्वर्गच आहे.
हो ना, हो ना.
आणि खरंच मित्रांनो, निशब्द हा ही जागा आहे आणि अशी स्वर्गीय सफर करण्याचा आनंद, असं वाटतंय की एक स्वप्नातला भास होतोय आमच्या जल जंगल जमीनचा सफर भटकंती करताना. आणि हे कधी टिकून राहील? जेव्हा आपण हे जंगल, हे गाव आणि ही जागा, येथील डोंगरातली डोंगरातली वनसंपदा टिकून ठेवू ठेवू त्याच वेळी हा स्वर्ग टिकून राहील, जेव्हा आपण हे जंगल, जल जंगल जमीन वाचवण्यासाठी पुढे येऊ. आपण पाहतोय खूप एरियामध्ये आदिवासींच्या जल जंगल जमीन ही हिसकावून त्या ठिकाणी मोठे मोठे प्लान उभे केले जातात. तर हे जंगल खरं तर आदिवासींसाठी एक हौसे हौसेचं स्थान नसून हे जंगल त्यांच्यासाठी, जीवनशैलीसाठी एक महत्त्वाचा अंगच आहे. हा जंगलावर त्यांची शेती, त्यांची जीवनशैली डिपेंड असते. आणि खरंच हा स्वर्ग आपण देखील, आताची युवा पिढी देखील असाच टिकून ठेवू. आणि हा स्वर्गीय सफेद आणि पांढरा शुभ्र स्वर्गीय ओहोळ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आता आपण जात आहोत जो मुख्य ओहोळ आहे त्या ठिकाणी. तर चला, या ठिकाणावरून तुम्ही दृश्य पहा, एकदम छान दिसते. आणि हा ओहोळ खाली पडतोय. सर्व ठिकाणी लहान लहान धबधबे तयार झाले आहेत. एकदम सुंदर जागा. तर चला,
आता आपल्याला हिरवा डरायचे.
हां, तर आपण हा ओहोळ टाकला आणि या रस्त्याला जात आहेत. एकदम कारवी आहेत दोन्ही साईडून, ह्या दिसत आहेत, ह्या कारवी आहेत, सगळीकडे कारवी आहेत ना सूरज?
तर मित्रांनो, जंगल भटकंती आणि टूर करण्यासाठी जे जंगला जंगलाच्या खुशीमध्ये राहत नाही त्यांना नक् सर्वांना आवडते, फारतेक जणांना आवडते, सर्वांनाच म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, हे वाचवण्यासाठी देखील जनजागृती करणे, वनवे न लागू त्यासाठी किंवा हे जंगल टिकवण्यासाठी पुढे येण्यासाठी सर्वांचं कर्तव्य आहे. जसं चालून चालून थकवा लागतो तसे तसे आम्हाला लहान लहान ओहोळ मिळत जातात. हे बघा, हे एक पान आहे, खूप मोठं आहे. ओहोळाची शांतता आता थांबली आहे आणि ओहोळापासून आपण लांब आलो आहोत आता.